पत्की हॉस्पिटल समोर एक विचित्र अपघात घडलेला आहे. रिक्षा चालकाचा ताबा सुटल्यानं रिक्षा तिरकी पुढे जात असतानाच समोरून येणारा दुचाकीस्वार रिक्षाला जोरात धडकला. यावेळी रिक्षा चालक रिक्षातून बाहेर पडला तर दुचाकीस्वारही खाली पडला. त्यानंतर रिक्षा तशीच पुढे निघून गेली आहे आणि पुन्हा रिक्षा फिरून रस्त्यावर आली आहे. त्यावेळी याच रिक्षानं दोघांना उडवलंय. या विचित्र अपघातात कोणी गंभीर जखमी झालं नाहीये, मात्र रिक्षानं धडक दिल्यानं काहींना किरकोळ दुखापत झालेली आहे. अधिकची माहिती या सगळ्या संदर्भात आपले प्रतिनिधी प्रताप नाईक यांच्याकडून घेऊया. प्रताप, दृश्य आपण पाहतो आहोतच, काय अधिकची माहिती आहे? जे जखमी झालेले होते त्यांच्या प्रकृतीबद्दल काय कळतंय?
आपण पाहतो की हा विचित्र अपघात आपल्याला पाहायला मिळतोय. रिक्षा चालकाचा ताबा सुटला, त्याच्यानंतर रिक्षा गोल फिरून आपण पाहतो की पहिल्यांदा रस्त्यावर आली, त्यावेळेला दुचाकी चालक जो आहे त्याचा ताबा सुटला, तो सुद्धा जाऊन त्या रिक्षावर धडकला आणि त्याच्यानंतर रिक्षा फिरून परत आल्यानंतर दोन दुचाकी पादचारी जे लोक आहेत त्यांना धडक दिलेली आहे. याच्यामध्ये आपण पाहतो की एकूण चार जण त्या धडकेत पडलेले आहेत, पण त्यांना किरकोळ जखमा इथे झालेल्या आहेत, कुणालाही गंभीर दुखापत झालेली नाहीये. सुदैवानं यामध्ये मृत्युमुखी कोणी पडलेलं नाहीये, हे सुदैवाची गोष्ट म्हणावी लागेल. पण एकूणच आपण पाहतो की त्या रिक्षाचा ताबा कशा प्रकारे सुटला, नेमकं काय झालं, हँडल अडकला होतं का, याची तपास जे आहे ते पोलीस करतायत.
हम्म नक्कीच. तुर्तास धन्यवाद प्रताप, तुम्ही दिलेल्या संपूर्ण माहितीसाठी.
Zee चोवीस तास.